एक आनंदाची बातमी आहे, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता 3000 रुपये जमा व्हायला सुरुवात झाली. होळीच्या दिवशी पैसे जमा झाल्यामुळे लाडक्या बहिणी आनंदी आहेत. हे पैसे काढण्यासाठी लाडक्या बहिणींनी आता मोठ्या प्रमाणात गर्दीही केली. नंदुरबारमध्ये पोस्ट ऑफिसच्या समोर रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. लाडक्या बहिणींना 2 हप्त्यांचे पैसे मिळत आहेत.
कॉमस्कोरनुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
तर राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा मोठा फटका इतर विभागांना मिळत असल्याचं दिसून येत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी इतर विभागांचा निधी अर्थ विभागानं वळवला असल्याचं स्पष्ट झालंय. सामाजिक न्याय विभागाचा 3000 कोटी तर आदिवासी विभागाचा तब्बल 4000 कोटींचा निधी अर्थ विभागानं वळवलेला आहे. त्यामुळे समाज कल्याण आणि आदिवासी विभागाच्या अनेक योजनांना कात्री लागण्याची शक्यता आहे. मात्र या निर्णयावर समाज कल्याण आणि आदिवासी या दोन्ही विभागांनी नाराजी व्यक्त केल्याचीही माहिती आहे.